अन्याय आम्ही सहन करणार नाही. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. करणार नाही, करणार नाही, अन्याय आम्ही करणार नाही.
जमिनीचा मोबदला भेटलाच पाहिजे.
भेटलाच पाहिजे, भेटलाच पाहिजे.
सगळ्यांनी बोला, जमिनीचा मोबदला
भेटलाच पाहिजे, भेटलाच पाहिजे. जमिनीचा मोबदला भेटलाच पाहिजे, भेटलाच पाहिजे, भेटलाच पाहिजे.
दिंडोरी पिंपळगाव रस्ता रुंदीकरणाबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. दिंडोरी तालुक्यातील पालखेड, लोखंडेवाडी, जोपूळ, पिंपळगाव या रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सुरू करण्यात आलंय. मात्र शेतकऱ्यांना कोणताही मोबदला न देता काम सुरू केल्याने परिसरातील शेतकऱ्यांमध्ये आता तीव्र नाराजी पसरली आहे. बाधित शेतकऱ्यांनी जोपूळ येथे आज 3 जानेवारीपासून बांधकाम विभागाच्या अन्यायकारक कारवाईच्या विरोधात साखळी उपोषण सुरू केलंय. पिंपळगाव मार्केट ते त्र्यंबकेश्वर व्हाया दिंडोरी उमराळे हा रस्ता सिंहस्थ निधीतून होत असून राष्ट्रीय महामार्गाने त्र्यंबक जाणाऱ्या भाविकांसाठी हा बायपास बनवण्यात येणार आहे. मात्र यासाठी कोणतीही भूसंपादन प्रक्रिया राबवण्यात आली नाहीये. पालखेड, लोखंडेवाडी, जोपूळ, चिंचखड येथील शेतकरी प्रकल्पग्रस्त असून अगोदरच मोठ्या प्रमाणात जमिनी धरण कालव्याला संपादित झाल्या आहे. तर अनेक शेतकरी अल्पभूधारक झालेत. रस्ता रुंदीकरणाने मोठा फटका बसणार असल्याने शेतकरी आता हवालदिल झाला आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीने भूसंपादन प्रक्रिया राबवून योग्य मोबदला द्यावा, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिला आहे. जोपूळ, लोखंडेवाडी, चिंचखेड, पालखेड, धामणवाडी परिसरातील अनेक शेतकरी या साखळी उपोषणामध्ये सहभागी झाले आहे. यावेळी शेतकऱ्यांनी संबंधित विभागाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत नाराजी व्यक्त केली आहे. NEWS POINT Marathi, Dindori.
विरोध नाही, विकासाला विरोध नाही, पण आम्हाला जोपर्यंत लेखी असं आश्वासन भेटत नाहीये तोपर्यंत आम्ही हे साखळी उपोषण चालूच ठेवणार आहे.
सर्व शेतकरी बांधवांना आणि या साखळी उपोषणाला आम्ही दिंडोरी तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीने या साखळी उपोषणाला आम्ही पाठिंबा देत आहोत. या अन्यायाविरुद्ध आम्ही शासनाच्या दरबारपर्यंत जाऊन शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल याची हे पाठपुरावा करणार आहोत. आणि त्याचबरोबर येत्या काळात माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे सुद्धा बैठक घेण्याचं प्रयोजन आमचं आहे. त्यावेळेस सर्व शेतकऱ्यांना आम्ही वेळ घेऊन सर्वांना घेऊन जाणार आहोत. आणि त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम खात्यातील सर्व वरिष्ठांनी या साखळी उपोषणाची दखल घेतली पाहिजे आणि या शेतकऱ्यांना लेखी आश्वासन दिलं पाहिजे, शासनाचं धोरण ध्येय समजून सांगितलं पाहिजे आणि कोणावर अन्याय नाही होणार याची काळजी घेतली पाहिजे.
एवढंच मी सांगतो. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
का PWDने सेक्शन 4A प्रमाणे तर रितसर नोटिसापासून अधिग्रहण करावं आणि योग्य तो मोबदला देऊन शासनाने शेतकऱ्यांना योग्य मोबदला देऊन आणि त्याचं कंपन्सेशन द्यावं आणि तरच आम्ही ती जमीन शासनाला रोडसाठी देऊ. अन्यथा आम्ही जोपर्यंत आम्हाला शासन कंपन्सेशन किंवा अधिग्रहणाचे पैसे मिळत नाही तोपर्यंत आम्ही शासनाला ते रोड होऊ दे.
येथे आज साखळी उपोषणासाठी जी सुरुवात केली याचे कारण PWD जे रस्त्याचं काम करते, हा रस्ता पहिला 3.75 होता मीटर, आज तो एक बाजूने ते 12.5 मीटर आमचा आहे, दुसरी बाजू परत 12.5, असा 25 मीटर. पहिला आम्ही रस्त्याचा जो आमचे रस्ते होते, बांध रस्ते होते, शिवार रस्ते होते, गावजोड रस्ते होते, या रस्ते आम्ही आमच्या सोयीकरता त्यांनी आमच्या रस्त्यावरती आमच्या बांधावरती खडी डांबर टाकले, म्हणून काही ती 12.5 मीटर असेल, 20 मीटर जागा असेल, ती शासनाची होऊ शकत नाही. हाये या 3.75ला आमचा अजिबात विरोध नाही, परंतु याच्यानंतरचं जे वरील माप वाढतंय रस्त्याचं याचा आम्हाला विरोध आहे. कारण हे आम्ही अल्पभूधारक शेतकरी आहोत, याच्यामध्ये आमची पाण्याची टाकी असेल, घर असेल, झाडे असतील. आम्ही आज बांधावरती झाडे लावले, PWने त्याच्यावरती नंबर टाकला, हे झाड ते तोडून नेणार, हा कोणता न्याय? एका बाजूला सरकार सांगतं वृक्षारोपण करा, पाऊस कमी पडतो, ऑक्सिजन कमी पडतो, शेतकरी बांधावर झाड लावलंय, ज्या वेळेला आम्ही झाडं लावलं आम्ही त्या झाडाच्या सावली खाली बसायला पाहिजे, ते आज आमचे झाडं तोडून नेणार. हे तुम्हाला आमच्या विरोधात काम करता येतं, परंतु आमच्या जमिनी आज जात आहे, आम्ही कुठंतरी बोलतोय तर तुम्हाला आम्हाला असं म्हणायचंय का तुम्हाला पैसे पाहिजे? आम्हाला पैसे प्यारे नाही, आम्हाला मोबदलाही देऊ नका, 3.75 रोड सिमेंटचा करा, तो आमचा वाद नाही, परंतु तुम्हाला 3.75चं वरचं जर लागत असेल त्याचं भूसंपादन करावं लागेल. PW क ज्या ज्या वेळेला आम्ही एक महिन्यापासून जातोय, शेतकरी कृती समिती ही आम्हाला शेतकऱ्यांना चांगली वागणूक यांनी कशी नाही दिली, यांनी आम्हाला चुकीचा शब्द नाही बोलले, परंतु आम्ही यांच्याकडे आम्ही जो माहितीच्या अधिकाराखाली जो अर्ज केला होता भूसंपादन झालेले आहे की नाही याचा कुठलाही ते आम्हाला एक महिन्यात पुरावा देऊ शकले नाही. जर तुमच्याकडे भूसंपादनाचा जर कागदच नाही तर तुम्ही आमच्याकडे अतिक्रमण करता कसे? हा आम्ही आज अतिक्रमण शेतकऱ्यांनी नाही केलं, PWD आमच्या शेतकऱ्याच्या जमिनीमध्ये अतिक्रमण करतंय. आणि जर ही भूमिका आम्ही आज साखळी उपोषणाची का इथे अवलंबली की आम्हाला कोणत्याही मशीन पुढं, कोणत्याही JCB पुढं, कोणाच्याही गटात पुढं जाऊन विरोध करायचा नाही.
आम्हाला हे साखळी उपोषण शांततेपणे आमचा निर्णय होईपर्यंत आम्ही हे साखळी उपोषण थांबवणार नाही. PWD आम्हाला दम देते सर्वसाधारण शेतकऱ्याला की तुम्ही जर आडवे आला तर आम्ही पोलीस प्रोटेक्शनमध्ये रस्ता चालू करू. हा कुठला न्याय आहे? माझं मुख्यमंत्री साहेबांना, फडणवीस साहेबांना असं म्हणणं आहे की जर ते पोलीस प्रोटेक्शनमध्ये रस्ता चालू करत असतील, आमच्या जागा असतील, आमचं आज इथे पालखेड धरण आहे, ही सरकारी मालमत्ता आहे. माझ्या धरणाच्या जागेमध्ये अल्पभूधारक शेतकऱ्यांना आज राहायला घर नाही. त्या जागेमध्ये त्यांचा सातबारा तो शासनाच्या नावावरती झालेला आहे. तुम्ही 50 वर्षानंतर ती जागा खाली करायला लावली. आज त्या कुटुंबाला राहायला जागा नाही. तिथे आज आमचे द्राक्ष बाग असतील, कांदे असतील, काही शेतकऱ्यांनी गाळपेरे भरले, तरी पण तुम्ही तिथं आज ती जागा खाली करायला लावली. जर धरणामध्ये जी जागा गेली आहे ती जर तुमची आहे, तुम्ही खाली करायला लावली, इथं तर आमच्या बापदाद्याची इस्टेट आहे, याचा तुम्हाला काय अधिकार आहे रस्ता करून घेण्याचा? इथे तुम्ही याची आम्हाला लेखी द्यावी. आम्ही पालखेड धरणात जी जागा गेली आहे याचं जर तुम्ही खाली करायला लावत असाल तर आम्हाला पण अधिकार आहे ना, आमची जागा तुम्ही कशी घेताय? माझी एकच विनंती आहे सरकारला की जी रस्त्यात जागा जात असेल त्याचं योग्य भूसंपादन करून घ्यावे. आणि पालखेड धरणामध्ये आमच्या भरपूर शेतकऱ्यांची 70% जमीन गेली आहे. ज्यांचे कोणाचे घरं असतील, जर थोड्या दिवस 10-20 वर्ष त्या बिचाऱ्याला जर राहायला त्याचं घर राहत असेल तर तेवढी ॲडजस्टमेंट सरकारने करावी, असे मी आमच्या कृती समितीच्या वतीने सरकारला मागणी करतो.